अवचितवाडी.
ऐका ऐका ऐका. अरे सकाळ
अरे झोप नाही झाली अरे.
नाही नाही, सकाळ सकाळ उठलो होतो मी अण्णा पाठच.
हा पाठ उठला, काय केलं पाठ उठू?
काय नाही, बसलो होतो आपल्या चुलीला राखान जाळबीळ घातला.
अवघड आहे झालं, काही खरं नाही.
भोग भोग कर्माची फळं भोग. बायकोला आण म्हणलं तर ते नाही जमत त्याला.
गप्पास अण्णा, मा काय डोक्यावर खापर नका फोडू.
नको जाऊ. अयो
हा
अरे काय हे?
मोकळं मोकळं वाटतं एकदम.
हम्म
अरे कवाय लगे वरून नाही तर खालून चालूच आहे राव, टरा टरा फरा फरा. अरे काय, अरे खाताना जरा भान नाही राहत का रे तुला श्यामा?
अहो लय खाल्ले राहते अण्णा त्यांनी योग्याच्या घरी पोळ्या होत्या.
काय अण्णा,
लोकांचं आमंत्रण म्हणलं ना, चोपटून एक पोळी खायची ना चार पोळ्या खात.
पूर्णाच्या पोळ्या, कटाची आमटी, भजी, कुरड्या, पापड. आ
ढेकर देत का करपट?
हे का दाबलंच लगेच आला बुवा.
तिकडं कर, इकडं कुठं मी ना मग बिलेट आणीन मग
हा काही नको करू, माणूसाच्या नाही मी काय जनावर आहे काय?
जाणार आहे मग. काय असं कुठं असते काय?
ए श्यामा, आम्ही माणसं नाही का? आम्ही नाही जेवती का रे? आपलं का आहे रे का आवाज आहे? अरे याच्या का बसलं का याचं टारू लगेच ढेकर.
नाही हो. हा
ए तू काहीतरी कर राव श्यामा, एम बी एम करी जा भाऊ, हे पोट सुटलंय तू. हे, वा.
आणि आता काय करू मी आता, होते त्याला काय करू मी? पोटात गॅस झाला की सोडावं लागतोय मोकळा.
अरे पण पाणी जास्त पे, जेवण कमी, काहीतरी असेल ना राव ना ते.
हा
नाही नाही,
आई तू एक काम करते, सिदेलून पादिलून असेल मीठ असं काळं मीठ जा ना खाडा खिशात.
काय हा खरे मीठ
हे ते खाल्लं तुम्हाला नाही माहित अण्णा, ते खाल्लं का म्हणलं घाण वास येतो मग ते पादले. हा मग हे असं बरं आहे मोकळं तुम्हाला सांगतो.
राव आपल्याला कावा ना भाऊ याला. तू यो असल्या यो या याच्या आवाजाला राजश्रय द्या म्हणून या टारटूर
बघा ऐका ऐका ऐका, तुम्हाला माहिती आहे का अण्णा? मग हा तुम्हाला माहित नाही काही, पादाचे सुद्धा प्रकार आहेत.
गेल्या. अरे काही सांगतोय.
खातो काचा काचा न पादाचे प्रकार सांगतोय. काय काय
झाल्या काही काय खरंच अण्णा तुम्हाला सांगतो, पादाचे आहेत ना चार पाच प्रकार आहेत. पहिला तुम्हाला सांगतो मोकळा पाद.
हा
मोकळा पाद म्हणजे कसा असतो माहितीये का? मोकळा डाम ढू. आणि ह्यो कसा असतो माहितीये का? म्हणजे ह्यो एकदम त्याला काय म्हणते माहितीये का, उत्तम पाद प्रकार. याच्यात अजिबात दुर्गंधी नसती. हा विषय नाही, आवाज येतो मोठा म्हणजे खलबत फार चार चौ नाही रे, असा मोठा कसा असा मोठा
हा
अरे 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 काय
ती पोंगणी मग हा
नाही नाही, हे मोकळा पाद म्हणते याला. तुला माहित नाही का? ऐक तू बरं का अण्णा, मोकळा पाद म्हणजे आता अजिबात दुर्गंधी नसते आणि एकदम व्यवस्थित. म्हणजे हे पाद कोणाचा असतो माहिती का? ज्याचं आरोग्य चांगलं आहे ना, माझ्यासारखा उत्तम. त्यानंतर दुसरा असतो तुम्हाला सांगतो तुम्ही, हा तो म्हणजे कसं माहिती हसताना बरं का, पण तो असतो ना शहनाई पात, म्हणजे ना पिपाणी सारखा मधुर वाजवतो, कानाला चांगला वाटतो ऐकायला,
म्हणजे
आयो आयो
पण आहे ना थोडी फार दुर्गंधी असते त्याच्यात. हा. आणि हा तिसरा तिसरा म्हणजे कसं माहितीये का, टार टार म्हणजे कसं ना टर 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 असा गॅप देऊन गॅप देऊन ते
वाटले टर टर
अरे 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 देवा,
ते कोणाचं माहितीये का, ते शहरातल्या लोकांचा जंक फूड खातात ना, fast food, vada pav, pizza, burger, त्यांचा असा टर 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 मध्ये मध्ये गॅप देऊन
अरे तू काय असं तू काय
अय अण्णा अण्णा टर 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 फाटले पॅन्ट बी फाटत असेल श्याम्या.
ऐकावं वाटणार रे.
गपनाच्या आल्या.
ए दोघ
आता महत्वाचा तिसरा जो पाद असतो ना, फटाका पाद. फटाका पाद म्हणजे कसं माहितीये का, चार चौघात बसलं फट निघून जातो मोकळा, काही नाही म्हणजे त्याचं काही कळतच नाही, फट झाला. सगळ्यात महत्वाचा पाचवा प्रकार सांगतो तुम्हाला, लय डेंजर म्हणजे ना का मामा ह्यो असतो त्याच्यात फुसका.
वा ए गे बे.
फुसका पाद. फुसका पाद म्हणजे तुम्हाला सांगतो अजिबात आवाज येत नाही. हा, पण चार चौघात आहे ना जो पादला का तोच पहिला नाक दाबी तो आता, आणि आधी म्हणतो ए मी नाही पादलो बरं का.
नाक दाबावं लागत.
अरे काय श्यामा काय झाल्या, अरे अरे काय सकाळी
वास आला अण्णा,
येस.
सकाळी ऐकीचा प्रकार, तू काय लागला बी तो
पाजले परत फुसक. चला.
काय काय त्याच्या नादी लागत सकाळीच तुम्ही बोर केलं मग दोघांनी म्हणून.
थांबा, अण्णा आलाय, उत्तम पाद आलाय. हा, मोकळा आहे. अण्णा थांबा ना. अरे अण्णा मोकळा आहे, मोकळा.
कधी येतात काय माहिती.
काय माहित, साडेआठ वाजून गेले.
दुसऱ्या दुकानात जायचं. आले आले.
आले.
हो उघडा पटकन, किराणा घ्यायचा आहे मला.
काय आलं? किराणा घ्यायचंय होय? बरं बरं.
हा लय मोठी यादी भाऊ आज. अरे
ए. ए, पा- पादरे शामराव
अयो
काय म्हणला?
सध्या जाऊन आलेत नाही तुम्हाला काय
पादऱ्या कोणाला म्हणला तू? काय अक्कल बिकल आहे का तुला? अरे पोटात गॅस झाला तर मग मोकळा झालो ना.
आ, मग असा कुठं सोडिता हा?
काय मोकळं झालं. काय काय
तर चल.
शट शटर सहित माणसं उडून जातील असं पाहत होता तुम्ही.
काय खौट वास सोडलाय भो.
अहो तेव्हा
अयो तरी ना गावातले लोक मला म्हणत होते शामराव लय पाहत होतो म्हणून.
ए
मा विश्वास नव्हता, पण आज विश्वास बसला हो.
गावातल्याच काय रे, पोट माझं सगळं माझं.
गिराईक कमी झाले ना पार आता, काय घाण वास सोडू सोडू.
ए, चल, चल, चल.
पादू पादू चंदने तारड झालेत.
चल निघ, चल चल
लिके लिकेज झालं काय?
झाले हो.
निघ, काय नको जा चल.
किरा किराणा घ्यायचा आहे.
दुसरीकडे पाहू.
काय भो.
अण्णा उद्या काय करताय, कुठं जाणार आहे?
काय नाही निवांत. deputy काय आलं शेतातली कामं आटापल्यात ना, आता मी जरा
निवांत आहेत ना?
हम्म.
मग चला माझ्या बरोबर उद्या
कुठं जायचंय?
आमदार साहेबाकडे जायचंय, बोलले साहेबांनी.
हा का, जाऊ मग काय तर.
हा काय खुश आहेत कार्यकर्त्यांना घेऊन या म्हणले, आपल्या गावाने चांगलं योगदान दिलं त्यांच्यासाठी.
आणि आपल्या गावाने
आणि <laughs> कार्यकर्ते म्हणत होते गोड चारू नका, काहीतरी खायला ठेवू द्या, मग पाच दहा दहा एक बोकड्याचे दावण हाई.
जाऊ ना जाऊ ना.
अयो अण्णा मला बी यायची deputy.
ए अरे तू
बोकाडानं मटण म्हणलं ना, हाडकं म्हणले का तू आहे ना त्या कुत्र्याच्या आधी जाशील असा आहे तू.
अरे ते आमदारांनी चांगलं नियोजन केलं असन, बरंच मटान असन, जावा लागून गावातले कार्यकर्ते नेणारे, पण असं लगेच उड्या नाही मारायच्या भोवतीत आणि शांत नाही होणार.
अयो
तू ऐक जरा, लगेच लगेच चाकाळ राहू ये.
आणि मला यांचा भरोसाच नाही. तिथे गेलो पेले बिले त्याच्या आईला. कोणत्या गावचे कार्यकर्ते, Avchitwadi चे कार्यकर्ते, आपली चव जाईन ना.
हा ना राव, हा ना, भ्या वाटत नाही नाही
हो deputy, तुम्ही काय मजा असा करतात पितोच म्हणून. तुम्ही ना आमच्यापासून काय आमंत्रण लपून ठेवतात आणि गपचिप जातात बरं का. तुम्ही आता गपचिप डाव चालला होता ना तुमचा.
अरे आयले हे हे
गपचिप नाही चालला, गपचिप तो एकटा बोलला असतो का? पण मला काय म्हणायचं, तुम्हाला न्यायला काय नाही, पण तुम्ही काहीतरी कुठे नाही घालून ठेवता.
ज्याला तुला एक माहिती का, आमदाराचा बाप आणि मी मित्र,
हा
हा
आमदार लहानपणी माया अंगा खांद्यावर खेळलोय. अरे दुसऱ्या पिढीत आम्ही संबंध जपले, तिथं जायचं तर चांगली लोक घेऊन जाऊ आणि धिंगाणा तू लागला उड्या आला.
हा आणि तुला सांगतो, अण्णांनी त्या ज्यावेळेस होते सदस्य त्यावेळेस बी कामं केले आपले.
हो,
की पाणी टाकी का वाढली
हा
आणि आता आता जायचं काय साठी हे काम कमी, हळूच त्यांच्या कानात काही निधी मिळतो का पाहू गावासाठी याला वाटलं.
त्या त्यांच्याच हातची आहे ना. हा आपल्या गावाच्या विकासाकरता जायचं, याच्याकरता नाही जायचं आपलं. आपण काय घरी खात नाहीत का?
पण मी जेवण बर का deputy तिथे आपण नुसतं कामासाठी नाही जाणार, मला जेवाच लागल.
हा राणे जेव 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 दोन.
बरं त्याला नेऊ, फक्त दारू पिऊन येऊ नको.
हा, आणि
हा अजिबात प्यायचे नाही तिने.
हो
आपले दोन चार चांगले कार्यकर्ते घेऊन जाऊ, वजन पडलं पाहिजे गावचं.
हा
काय सांगत अण्णा, मग श्याम्याला सांगू काय?
न्यायचं
हे लोक नको हे भाऊ, ते टार टार फार फार करते, नको नको ते ते
हा
हे श्याम्या नको, कारण काम आहे, श्याम्या चव घालतो.
नको, ती घाण नको भाऊ, त्याला कळत नाही अरे माणसा ते कुठं काही सोडी ते
हा ना
आणि तुला सांगू का, खायचा नाही सुमार मटण म्हणलं का त्याचा हातच राहत नाही. अण्णा इथं कुस लागोस तर खातो आणि पाच दहा मिनिटं तिथं पोठा बी असा आहे ना, वरून बी ढेकरण खालून बी चालू करतो.
हा लगेच ढ्या कारण लगेच अरे टार टार फार फार करते
ते मग बघितलं नाही का आपण ते पारव ते अवघे तिथून पोळ्या खाऊन आलाय,
ते
हा
पोट फुगलंय.
ते
ना
याची आहे ना, मला या शामरावची हीच खोड आवडत नाही. त्याला काय
अरे तहसीलदाराकडे गेलतो एकदा तवा
अयो अयो काय सांगू तुम्हाला बाबो.
बाबा अण्णा त्या तहसीलदार साहेबांनी बर का, आता ओळखीचे आहे ते बी, आणि रिटायरमेंटच्या आधी दोन चार दिवस आम्ही गेलो त्यांना याला भेटायला तहसीलदार साहेबांना.
त्या हा
कानाला
आणि तहसीलदार साहेबांच्या बाकीचे मॅडम मॅडम बसल्या होत्या पलीकड.
हा
आणि आम्ही गेलो, साहेबांनी चहा सांगितला आम्हाला. चहा सांगितला आणि ह्यो बाद आता काहीतरी आहे का नाही, लेडीज बसले साहेब आहेत पुढं तहसीलदार, एखादा उठून जातो आणि ये नाही ते खुर्चीवरच असं.
हा अयो त्याच्या नाकाचा चहा गेला असेल.
बापरे, नाकात चहा बाया तर एवढ्या पदर लावून पळाल्या आणि तहसीलदार साहेब म्हणला कोण आहे याला बाहेर काढा.
लाज आम आम्हाला लाज वाटली रे भाऊ, त्याला नको घेऊ,
मी म्हणलं त्याचं हा त्याचं पोट फुगलं असेल म्हणलं साहेब, तसा असा आतमध्ये पाहणारा नाही दालनात. आणि तुला सांगतो येशी ना आतमध्ये, आणि या बाजाराने सगळा तहसीलदार उठून बाहेर.
हा
म्हणलं हे काय
त्याला नको घेऊ भाऊ.
जाऊ त्याला नको, त्याला आम्ही ठरवतो कोणाला कोणाला
हा त्याच्यामुळे त्याला बोलूच नको.
नाही नाही
घ्यायचं.
हा एक काम कर, तू काय कर, गपचिप आम्ही निघलो का तुला कॉल करतो, तू
त्याला नाही घेणार.
हा हम्म.
ये त्याला वालंडून ये.
सांगतोय वालांडूनच येतो.
हा त्याला म्हणू नको, हा मटन आहे बिटन म्हणू नको अजिबात.
बोबाट नको, बोबाट.
नाही नाही बोबाट नाही करणार.
हा जा जाय जाय जाय, आणि लय गावाला आमंत्रण नको देऊ.
हम्म, जातो.
नाही नाही.
हा लय आरडाओरडा बोबाट नको, जाऊ आपण जाऊ.
तर याला घेऊन जाऊ, ते श्यामाचं काय नाही.
हे चांगले.
काय श्याम्या लय निवांत बसला.
काय नाही बसलो आपलं.
आयला तुला एक सांगू का, आम्ही ना
काय रे काय झाले गावात? काही कांड झालं काय?
नाही नाही मित्र म्हणून सांगतो तुला, आम्ही ना आमदाराच्या इथे मटण खायला जाणार आहेत.
होय काय सांगतो?
हा आणि deputy म्हणले श्याम्याला सांगू नको, तुला पाज होतो चव घाली तू.
ए असं कुठं असं करावं?
नाही नाही तुला नाही येणार, तू येऊ नको बरं का मागं लागून.
अरे म्हणजे असं कसं deputy मला टाळून चालले म्हणजे?
हा
आणि मी माणूस हे, त्याला काय होतंय? आणि नैसर्गिक असते ती गोष्ट, कवा थोडीच येत ते. ते थोडं पोटबीट फुगलं तर होत आहे तसं ते.
पण deputy म्हणले सांगू नको भाऊ त्याला,
अरे यार असं नाही भाऊ, मला घेऊन जाणार राव. मग तू तू एवढा जीवलग मित्र आहे माझा, असं मला सोडून तुला कसं काय जाता येईन रे?
म्हणून तर सांगितलंय तुला मी.
हा तू हुशार राव. मग मला काय deputy भेटावं लागेल काय?
हा मी नाही येणार बरं का, तू एकटाच भेट.
ए मग मला ते म्हणते तुला कोणी सांगितलं?
मायामुळं तुझ्यामुळं माय कॅन्सल होईल, मग मला मटण नाही भेटायचं भाऊ. मी तू दरवेळेस तसंच करतो, माझ्या तोंडातला आलेला घास काढून घेतोस.
अरे नको काळजी करू, मी पण येतो.
हा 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 मग मग जुळेल, मग मग आपण जा.
हा मी काय करतो, deputy ला भेटतो आणि त्यांना सांगतो बरोबर. काय करू या पोटाला, ऐन टायमालाच आलं होई. deputy ला भेटतो. अजिबात बोलायची इच्छा नाही मै. हा आता टोचायला लागलो का मी तुम्हाला? हा पण पण बोला काय काय बोला तेच कळा ना मला तुम्हाला. हा
नाही नाही इच्छा, तू लगेच आला तसं निघ, नको बोलू जा.
नाही पण असं कसं बोलल्याशिवाय कळेल कसं तुम्हाला?
झालं काय एवढा कमून असा डाफरायला लागला, काय झाले?
नाही मग कामाला श्याम्या तुम्हाला आणि पार्ट्या बिरट्याला तुम्हाला जाल्या, हे चांगलं वाटतं का तुम्हाला?
हा कोणची पार्टी काही कसं म्हणतो, कुठं पार्टी माहित?
कोणची पार्टी म्हणजे? हा तुम्ही आमदाराकडे जाणार नाही तर?
कोण म्हणलं तुला आमदारकडे जाणार आहे?
हा मग खास बोकडाचं मटण आहे मला कळलंय ना.
कोण म्हणलं तुला?
हा तुम्ही ज्याला घेऊन चालले मला टाळता तुम्ही, हे योग्य वाटतं का तुम्हाला? सांगा बरं deputy.
अरे तुला कोण म्हणलं जाल्याला घेऊन चाललो? येडे जाल्याला कशाला? तू जाल्यापेक्षा तू चांगला आहे, तुला नाही यायचो नाही, जाल्याला काय नेईन?
मला कळलंय ना अण्णा तुम्ही तिघं जाणार आहेत म्हणून तुम्ही. हा आणि खुशाल मला टाळलं तुम्ही, योग्य वाटलं का तुम्हाला? म्हणजे कामाला श्याम्या कुठं असलं की ए शामराव ये रे इकडं काम कर ना.
हा तुला कोण सांगितलं? जाल्याने सांगितले का?
हा मग
जाल्या, ए जाल्या,
काय झालं?
ए मी का म्हणलं तुला आमदारकडे जायचं म्हणून? हा
हा मारा मारा डोळे मारा. जायला तुला म्हणलं होतं ना मी, तू चल म्हणून माझ्या संग. हे माणूस तसा खरं बोलणारच नाही ना. हा सांग बरं तू म्हण
काय पोटात राहता का नाही का तो ढेरी वाढती? तुला सांगितलं होतं याला सांगायचं नाही म्हणून,
त्याला का म्हणता तुम्ही? हा त्याला सांगायचं नाही म्हणजे
कारण असतात तुला सांगायचं नाही काय म्हणून.
म्हणजे कारण मी काय मी काय असं देखाड्यावानी खातो काय नुसता का तुम्हाला तुमच्या ताटातलं उचलून खातो?
दाखाळ्यावाने खातो आणि टरा टरा.
ह्या बाग हे त्याच्या तोंडानेच खरं बोलत, टाकाळ्यावर खातो का बोलो खातो. तुला आहे ना कळत नाही काही खातानी. तू मटणाच्या ताटवर बसला ना तू नुसता कडे इकडे बघत राहतो, मन बघुल्याकडे बघत राहतो.
हा
अरे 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 ह्या बघ, ह्या कारणामुळे न्यायचं नाही तुला, ह्या कारणामुळे न्यायचं नाही.
आता आता हे काय नैसर्गिक आहे, मी काय करू त्याला?
ए श्याम्या नैसर्गिक असू दे,
येड आहे का पण तू मला न्यायचं नाही म्हणजे कसं?
माय ऐक ना, माझ्याकडे ना चूर्ण आहे माय आजचा खापर पांचा खात होता त्याच राहिलेले.
इतके दिवस ह्यो गावामध्ये दूषित हवा करीत हिंडला तवा द्यायचा ना चूर्ण.
आ-
आज दिवसातून चार बाऱ्या भोंगी चोडितो ह्यो.
हो दूषित नाही deputy, तुम्हाला सांगतो पादाचे आहेत ना पाच प्रकार आहेत. तुम सांगू काय?
आय, नको सांगू टाइम लागेल.
तो हे पादाचे प्रकार तुझ्याकडेच राहू दे आणि अवलोकन कर जरा, खायचे प्रकार कमी कर म्हणजे पादाचे प्रकार कमी होते.
हा
उत्तम प्रकार आहे माझा, आरोग्य चांगलं आहे म्हणून मोकळा पाद येतो.
आईला प्रेक्षक म्हणून काय यांचे पादाचे प्रकार चालले तर
नाही नाही deputy, मी याला चूर्ण देतो, तू चूर्ण घ- खाय.
मग त्यांनी काय होईल?
अरे अळा बसन.
होय म्हणजे
हा तिथं म्हणजे
फरक पडत आहे का त्यांनी?
पोट साफ होईल आणि
फरक पडत आहे का?
माय खा आजाच्या आजाला पडायचा भाऊ फरक, मग काय माहित.
दे त्याला काहीतरी. आणि हे बघ तिथं गेला कमी खायचं बर का, आणि आतमध्ये साहेबांपाशी बसल्यानंतर ना जरा याच्यावर तर ताबा द्यायचा, पण याच्यावर बी ताबा ठेवायचा.
deputy हा हा ना
दोन्ही कोण आवाज नाही निघाला पाहिजे.
हा
गावाची विकास करता बोलायची.
होय मी चूर्ण घेतो, मला न्या बरं का.
हा जा नेतो भाऊ. मटण म्हणल्यावर तू कुत्र्याच्या आधी तिथं असशील हे तुम्ही दोघं.
मला माहित मला माहित होत deputy ते बात आहे ना ऐकणार, म्हणून मी तर
तुला बाद राहा आता इथून पुढे. जर तुला सांगितलं ना कुठलं तिथून पुढं तो या पोटात राहत नाही ना तुला आता तुला दिवसाच ठेवायचं नाही आम्हाला.
नाही असं नाही deputy, असं कसं? चूर्ण दे मला तू, काही चूर्ण दे मला.
बघ तुझ्यामुळं मला खावं लागलं ठोचर.
खाऊन नको चलू घरून, घरून खाऊन नको येऊ अजिबात, उपाशी पोटी चाल. आवरलं का?
तयार आहे deputy.
जाल्या आणि श्याम कमी येणार आता काय कळा ना मला, वाटाने दिसले नाही ते.
हा का पोराला कमून टाइम झाला.
हा ना बरोबर आहे ना साहेब म्हणले साडेबारा पर्यंत या, म्हणजे आपल्याला सत्कार बित्कार बी करता येईल ना.
हा ना
मग काय दुसरं.
हा ना तो नाही करा.
चला.
डबा कायला घेतला?
हा
डबा कायला घेतला?
हा तिथे बसल्यावर म- मला भाजी जर आवडली ना deputy, मी डब्यात भरून आणणार.
याच्यामुळे मी सांगत नसतो यांना यांना.
लय कुक्कड माणूस राव, आले कुक्कड.
हा अरे तुम्ही काय येडे झाले का बधीर झाले का? कंदुरीला चाललो काय आपण कोणाच्या का देवा जत्राला चाललो कुठं तिथून वाढून आणतो काय?
अरे आमदार
मी ना गपचिप टांगड्याची इथे ठेवी
गप गपचिप टांगडाच्या मध्ये ठेवीन, टांगडोर लाट टांगतोय ते डबा घरी ठेवणे, डबा घरी ठेवणे नाही येऊ नको आमचं.
आणि पंतरवाळीत भाजी घ्याव घ्याव द्या ना deputy, मी असं लपीन आणि मस्त पैकी पंतरवाळीत भाजी आली का ताकीत जाईन, भाजी आली का ताकीत जाईन.
अरे गप ना दादा, डबा ठेवून.
अरे श्यामी आला.
काय झालं श्यामा, काय झालं रे भाऊ?
काय रे
काय रे
deputy मला काही कळेनाच.
कस काय?
काय झालं?
काय झालं? बस बस खाली बस खाली बस.
हो deputy
ह्याला घाम यायला लागला त्याला फार.
हा
हो पोट फुगले फार माझ,
कस काय?
<laughs>
काही कळेनाच मला. तुम्हाला सांगतो ढेकर येईना गॅस निघा नाही, बंद झाले सगळं.
गॅस नाही का ना
पाजून घे पाजून घे इथंच पाजू द्या त्याला, इथंच मोकळा होईन.
पाजू द्या काय पाजू द्या, तो पाजलेला आपलं दिलेलं चूर्ण पेलोय मी
हयो
कोणचं?
तेव्हापासून तुम्हाला सांगतो काहीच नाही, याला नाही त्याला नाही.
आणि चूर्ण काय साठी दिलं तो याला?
अहो ते गॅस सोडायचं ना लय, म्हणून तो म्हणला माझ्याकडे चूर्ण आहे, पोट मोकळं होतं पण जास्त गॅस सुटत नाही, या हिशोबाने चूर्ण दिलं त्यांनी.
हा
हो आणि ते कुठून आणलं भाऊ तो?
<laughs> माझ्या आजाचं आजाचं होत.
तो आज्याच्या आज्याचं चूर्ण.
हा
अरे अरे ते कवाच त्याची मुदत संपली असेल.
ओ ये ये म-
अरे तुला काय बघता येत नव्हता का? येडपाड, एक काम कर, तू आराम कर घरी, आपण जाऊन येऊ तिघं.
नाही नाही येतो.
हा.
आता असं नको करू. येतो ना मी, दोन दोन घास खाईन.
नाही नाही आता एक काम करावं, याला मोकळं करावं तो वरून.
नाही ऐका ना, ते परत कार्यक्रम होऊन जायचा. आपण काय करू, सगळे जाऊ पटकन, दोन चार घास खाईन मी, माग येईन.
अरे बधीर झाला का काय तू? पोट फुगलाय, दोन चार घास खाईन, मटणा करता मरता नाही का मारला हवा सराना मट मटण खाल्ल्यावर अजून काय हे होईल.
नाही, हवा सराना याची हवा सराना. ए अरे वरून नळ्या आता हे याला खालून नळ्या घालावं लागते आणि त्याला चला येणीमध्ये यावं लागत ते.
तिथे सत्काराच्या टायमाला तो भोंगा वाजव तू, दुसरं काही हे करून परत.
काय श्यामा तू एक रे.
अहो तोच तो वाजा नाही राव, अयो.
अण्णा काय करायचं, जायचं कसं करायचं?
नाही नाही दवाखान्यात घ्या येणी मा वरून घ्या खालून नळी घाला याला एक मोकळं करा तवा घ्या.
कधीचे नवत राव, ते आमदार साहेब म्हणले होते या लवकर, आता याच्या दवाखान्यात जा, याला परत मोकळा करा, इनिमाच करावं लागत, पोटात साचलंय.
हे तू काय उद्योग कसे करतो? कवाच जुनं औषध खाऊ घातलं, आता काय झालं? तुझी जबाबदारी बावळा.
डबा डबा ठेवून ये, पळ डबा ठेवून ये. भाऊ चल रे तू दवाखान्यात, दवाखान्यात चल चल
चाल भाऊ चाल
ऐका ना,
चल दवाखान्यात चल.
दवाखान्यात घ्या याला, येणी देऊ आपण
गा
जेवलो असतो
ये
उमारे घामारे यायला लागले,
थोडं थोडं.
मोकळं करावं लागेल त्याला.
जेवतो तू, तू डबा ठेवून ये, जा जा याला दवाखान्यातून आणू.
हे यायचं बावळा.
मर ठीक आहे, सोडून जाऊ नका बरं का मला. हा मी लगेच येणार आहे.